आनंददायी शनिवार या शासनाच्या उपक्रमांतर्गतच आज आपल्या इयत्ता दुसरीच्या वर्गामध्ये एक छान अशी कविता आहे. त्या कवितेचं नाव आहे भेळ. आणि भेळ कविता करतात, ही कविता खूप छान आहे. त्यातून काय होतं की तुम्हाला भेळ कशी करायची, भेळची चव कशी असते, भेळीला साहित्य काय काय लागतं, या सर्व गोष्टी या कवितेमध्ये आलेल्या आहेत. आणि त्यानुसार आपण या ठिकाणी सुद्धा भेळ ही कविता गाणार पण आहोत. त्याचबरोबर भेळ कशी तयार करायची आहे त्याची कृतीही करणार आहोत. आणि त्यातून तुम्हाला काय मिळणार आहे? आनंद. तुम्हाला, मला, सगळ्यांना आनंद काय मिळणार आहे. कारण भेळ हा शब्द ऐकला की आपल्या तोंडाला काय सुटतं? पाणी. कारण त्याच्यात वेगवेगळे पौष्टिक पदार्थ असतात. आता चिंच आहे, काजू आहे, चिरमुरे आहे, शेव पापडी आहे, कांदा आहे, टोमॅटो आहे, कोथिंबीर आहे, तिखट मीठ चटणी आहे. आणि या सर्वातून म्हणजे आपल्या चवीमध्ये गोड, आंबट, तिखट, खारट या सर्व चवी या भेळीमधून आपल्याला त्याचा म्हणजे त्या चवीचा आस्वाद आपल्याला घेता येत आहे. आणि त्यानुसार आज आपण या ठिकाणी काय करूया, प्रथमतः भेळ ही कविता म्हणूया आणि नंतर मग.
आई आई छे रे बाबा मला नाही वेळ. एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता. चिरमुरे घ्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत, टोमॅटो कांदा कोथिंबीर, अगदी बारीक छान चीर, पाणी खजूर चिंच चटणी, कालवून भेळ कालवून चटणी केली मस्त.
थोडस तिखट थोडस मीठ,
थोडंसं तिखट थोडंसं मीठ,
मिसळून टाका छान नीट.
मिसळून टाका छान नीट.
गोल बसू गालात हसू,
गोल बसा गालात हसा,
वाटून घ्या पसा पसा.
वाटून घ्या पसा पसा.
बघता बघता चट्टा मट्टा,
बघता बघता चट्टा मट्टा,
कागद नक्की डब्यात टाका.
कागद नक्की डब्यात टाका.
आपण छानपैकी कविता कृतीयुक्त सादर केली, पण ही भेळ कशी तयार करायची? आपल्या पुस्तकामध्ये तुम्हाला अनेक पदार्थांच्या कृती करायच्या आहेत. त्यामध्ये भेळ तयार करणे, चहा करणे, सरबत करणे या कृती आहेत. त्यामध्ये आज आपण या ठिकाणी भेळ कशी तयार करायची ही कृती घेणार आहे. प्रथमतः आपण काय घेतले पाहिजे, या ठिकाणी चिरमुरे आहेत. प्रथमतः आपण काय केले पाहिजे, यामध्ये पातेलं घेतलं. कृतीमध्ये काय पहिलं पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये आपण काय करणार आहोत, चिरमुरे टाकणार आहोत. आता त्याच्यानंतर चिरमुरे टाकल्यानंतर काय करणार आहे आपण, शेव आणि पापडी यामध्ये टाकणार आहोत. आणि अशा पद्धतीनं आपल्याला शेव पापडी या ठिकाणी टाकायची आहे. त्याच्यानंतर आपण ही छोटीशी कृती करत आहोत, शेव देखील टाकायची आहे. या ठिकाणी शेव आणलेली आहे, ती शेव टाकायची. शेव टाकून झाल्यानंतर थोडं तिखट कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा टाकल्यानंतर टोमॅटो टाकायचा आहे, कारण चटणी. त्याच्यानंतर यामध्ये आपल्याला या कृतीमध्ये ही भेळ तयार करत असताना चटणी सुद्धा टाकायची आहे, कोथिंबीर टाकायची आहे. आणि ही कोथिंबीर टाकून झाल्यानंतर चटणी थोडी चवीला तिखट आणि मीठ पाहिजे, आणि त्यामुळं आपण आता या ठिकाणी काय टाकूया, थोडंसं मीठ टाकूया. मीठ टाकल्यानंतर काय येणार आपल्याला, त्याच्यामध्ये या भेळीला थोडीशी चव येणार आहे. त्याचबरोबर आपण काय केलेलं आहे, भेळ चवीला छान लागण्यासाठी आपण काय टाकतो, कोळ टाकतो. मग कोळ कशाचा केलेला आहे, चिंचचा आणि खजूर, खजूर आणि चिंच यांचं मिश्रण करून थोडंसं चवीपुरता यामध्ये आपण काय टाकणार आहे, कोळ, चिंचेचा कोळ टाकणार आहे. आणि त्याच्यानंतर थोडीशी चटणी, हा खजूर आहे, खजूर सुद्धा त्यामध्ये आपण थोडस मिक्स करणार आहे, मिसळणार आहे. आणि त्यामुळं काय होणार आहे, भेळीला आपल्याला अगदी खट्टा मिठा अशी चव येणार आहे. थोडं तिखट टाकायचं आहे. हे तिखट आहे, चवीपुरतं तिखट घ्यायचं, जास्तही तिखट घ्यायचं नाही. आणि अशा पद्धतीनं सर्व पदार्थ मिसळल्यानंतर आपण काय करणार आहोत, एक पळी घेणार आहोत आणि त्या पळीनं काय करणार आहोत, हलवणार आहोत. आणि अशा प्रकारे आपण भेळ ही कृती करणार आहोत. लक्षात आलं का भेळ कशी करायची? आता आपण डिश घेतलेली आहे, मग त्या डिश मध्ये असं पासा पासा भरून काय करणार आहे, प्रत्येकाला आपण गोल बसून काय करायचे, ही भेळ आपल्याला खायची आहे. थोडी त्याच्यावर आपण कोथिंबीर पण टाकूया. आणि अशा प्रकारे भेळीची डिश, भेळ हा पदार्थ आपण काय करणार आहोत, तयार केलेला आहे आणि त्याचा आनंद आपण घेणार आहे. चट्टामट्टा करत ती खाणार आहोत. अशी आनंददायी भेळ आज आपल्या वर्गात आनंददायी शनिवार या उपक्रमामध्ये आपण घेतलेली आहे आणि त्याचा आनंद तुम्ही घेणार आहे. आता पातेल्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण भेळ करणार आहोत. आता